पहाटेचे 3:30 वाजलेले. पंढरपूर तालुक्यातील दांडगे परिवारातील एकाच्या मोबाईलची रिंग वाजते आणि सांगितलं जातं तुमच्या मुलीची हत्या झाली. एका जळीत अवस्थेत शेतात असणाऱ्या कसब्याच्या गंजीत मृतदेह सापडला. नातेवाईक, गावातील लोक हंबरडा फोडून रडत होते. आपल्या मुलीची आत्महत्या नसून तिची हत्या झाल्याचा आरोप विवाहितेच्या कुटुंब करत होतं. तिच्या नवऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं, पण असं काहीसं झालं की त्याच्यामुळे पोलीसही बुचकळ्यात पडले. पण ज्या विवाहितेची हत्या झाली आहे ती मेलेली नसून जिवंत आहे. तुम्हाला मी हे सांगतेय हे ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण मी जे सांगतेय ते खरं. मग अर्धवट जळालेला मृतदेह कोणाचा आहे, नक्की काय आहे घटना, जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune Prime News. Pandharpur तालुक्यातील आंबेगाव तालुक्यात राहणारी किरण दांडगे नावाची तरुणी, हिचा फेब्रुवारी 2022 मध्ये पंढरपूर मधील मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ येथे राहणाऱ्या नागेश सावंत सोबत लग्न झालं. पाटकळ गावातील सादत वस्तीत किरण आणि तिचा पती नागेश, सासू सासरे, चुलत सासरे राहत होते. लग्नानंतर किरण आणि नागेशला मुलगी झाली. नागेशचा स्वतःचा हॉटेल व्यवसाय आणि यातूनच तो घराचा उदरनिर्वाह करत होता. सगळं काही सुरळीत होतं, पण अचानक 15 जुलैला पहाटे 3:30च्या सुमारास किरणच्या वडिलांना फोन येतो की तुमच्या मुलीचा मृत्यू झाला म्हणून. किरणचे वडील पहाटे 4च्या सुमारास पाटबळ गावात पोहोचले. घरासमोर गवताच्या कडब्यात जळालेल्या अवस्थेत मृतदेह होता. किरणच्या वडिलांनाही आपल्या मुलीचा मृतदेह ओळखता आला नाही, पण गावातील स्थानिक नागरिकांनी सांगितलं की रात्री किरण आणि नागेश मध्ये कडाक्याचं भांडण झालं होतं म्हणून. आपल्या मुलीची आत्महत्या नसून तिची हत्या झाल्याचा आरोप किरणच्या कुटुंबियांनी पोलिसांकडे केला. पोलीस तपास सुरू करतात आणि त्यांना ही आत्महत्या नसून खून असल्याचा संशय येऊ लागला. पोलिसांनी किरणच्या सासू सासरे, पती नागेशला ताब्यात घेतलं. नागेशकडे पोलिसांनी चौकशी केली, पण तो मी किरणचा खून केला नाही असं म्हणू लागला. किरण स्वतःलाच पेटवून घेतलं असं तो नागेश पोलिसांना सांगत राहिला. त्यावरून पोलिसांचा संशय आणखीनच वाढला आणि पोलिसांनी त्या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आला. त्यातच त्या मृतदेहाच्या ठिकाणी फोन जळालेल्या अवस्थेत सापडल्यानं पोलिसांचा संशय बळकावला. या फोनची CDR check केल्यानंतर त्यांना एका तरुणावर संशय आला. यात 20 वर्षाचा निशांत सावंत आणि किरण यांचे कॉल डिटेल सापडले. निशांत हा किरणच्या घरापासून काही अंतरावरच्या वस्तीत राहतो आणि तो कराडमध्ये कामासाठी असतो, पण गेल्या काही दिवसांपासून तो पाटकळ गावातच राहतो. किरण आणि निशांत यांच्यात काही महिन्यांपासून अफेअर सुरू होतं आणि या दोघांना पळून जायचं होतं आणि यातूनच त्यांनी मिळून भयानक खुनाची स्टोरी रचली. विशेष म्हणजे निशांत हा किरणचा चुलत दीर आहे.
पोलिसांनी लगेचच या तरुणाला ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी सुरू केली. सुरुवातीला निशांतनं सांगितलं की किरणची मीच हत्या केली म्हणून. पोलीस त्याला घटनास्थळी घेऊन जाऊ लागले, त्यावेळी त्यानं खरी कबुली पोलिसांना दिली. त्यांनी सांगितलं की ज्या किरणची हत्या झाली ती मेलेली नसून जिवंत, असं सांगितल्यानं पोलीसही चक्रावले. यानंतर या निशांतला त्याच्या फोनवरून किरणला व्हिडिओ कॉल करण्यास सांगितलं. तेव्हा व्हिडिओ कॉल केला तर किरणच बोलू लागली आणि पोलिसांना धक्काच बसला. निशांत कराड येथे ज्या ठिकाणी राहत होता त्या ठिकाणी त्यानं किरणच्या राहण्याची सोय केली. पोलीस तातडीने तिथे पोहोचले आणि किरणला ताब्यात घेतलं आणि संपूर्ण खुनाचा उलगडा झाला. पण जर किरण जिवंत होती तर जळालेली ती मृत महिला कोण, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? ती जळालेली मृत महिला होती बेवारस आणि वेडसर. आपण केलेला गुन्हा कोणाला समजणार नाही आणि आपला पती नागेश जेलमध्ये गेल्यानंतर आपण प्रियकर निशांत सोबत राहू आणि आपल्याला कोण शोधणार नाही यासाठी तिने हा बनाव रचला. त्यासाठी किरण आणि निशांत या दोघांनी एक भन्नाट प्लॅन केला. त्यानंतर निशांतनं एका वेडसर महिलेचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि त्याला 8 दिवसांच्या शोधानंतर पंढरपूरच्या गोपाळपूर जवळ एक वेडसर महिला तिच्या मुलाच्या शोधात फिरत असल्याचं निशांत याला दिसलं. यानंतर त्यानं तिला तिच्या मुलाला शोधून देतो असं सांगून पाटकळ येथे सावंत वस्ती येथे घेऊन आला आणि यानंतर त्यानं तिचा गळा दाबून खून केला आणि 15 जुलैला गवताच्या गंजीत तिचा मृतदेह ठेवला आणि गवताची गंजी पेटवून दिली. यावेळी त्यानं किरणचा मोबाईल या मृत महिलेच्या अंगावर ठेवला. रात्री 2:30च्या सुमारास गवताची गंजी पेटवण्यापूर्वी किरण हिला घरातून बाहेर बोलावून डाळिंबाच्या बागेत लपायला सांगितलं. यानंतर गंजी पेटवून निशांत तिथून निघून गेला. आग भडकलेली पाहताच परिसरातील ग्रामस्थ आग विझवायला आले. यात निशांतही सामील होता. या गंजीमध्ये एका महिलेचा मृतदेह दिसल्यानं किरण हिनेच आत्महत्या केली असं कुटुंबाला वाटलं. मात्र किरणच्या वडिलांना संशय आल्यानं पोलिसांनी तपास सुरू केला आणि या जळालेल्या मोबाईलवरून पोलिसांनी खुनाचा शोध घेतला. सुरुवातीला पतीची चौकशी केल्यानंतर पोलिसांना यात त्याचा हात नसल्याचं दिसल्यानं नंतर या मोबाईल CDR वरून निशांत पर्यंत पोलीस पोहोचले आणि निशांतनं किरणच्या मदतीने केलेल्या या सस्पेन्स खून प्रकरणाचा उलगडा केला. सध्या विवाहिता किरण आणि निशांत पोलिसांच्या ताब्यात असून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र स्वतःचे विवाहबाह्य अफेअर झाकून कायमचे मजेत जीवन जगण्यासाठी एका निष्पाप वेडसर महिलेची हत्या करणाऱ्या या किरण आणि निशांतला पोलिसांनी ताब्यात घेतलं. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे प्राईम न्यूजच्या पेजला फॉलो करा.